नागरी विमान वाहतुकीवरील दुसऱ्या आशिया प्रशांत मंत्रिस्तरीय परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार संबोधित. सर्व सदस्य देशांद्वारे दिल्ली घोषणापत्र स्वीकारल्याची घोषणा देखील करणार. आयुष्मान भारत योजनेची व्याप्ती वाढवत 70 वर्षावरील सर्व ज्येष्ठांना सरसकट योजनेचा लाभ देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. 4.5 कोटी कुटुंबांना मिळणार दिलासा. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत पुढच्या 5 वर्षात 25,000 वस्त्यांना जोडणारे रस्ते बांधण्याचा निर्णय. 70,125 कोटी रुपये खर्चाची तरतूद. जलविद्युत प्रकल्पासाठी पायाभूत सुविधा PM E drive अंतर्गत ई वाहनांची निर्मिती. हवामान बदलाशी लढण्यासाठी मिशन मौसमलाही मंजुरी. राजस्थानमधल्या जोधपूर इथे तरंग शक्ती 2024 युद्ध अभ्यासात आज राजनाथ सिंग लष्करी विमान प्रदर्शनाचं करणार उद्घाटन. 3 देशांच्या परदेश दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आज स्वित्झर्लंडला भेट देणार. मुंबई किनारी रस्ता प्रकल्प आणि वांद्रे वरळी सेतूला जोडणाऱ्या पुलाचं आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वरळी इथे होणार लोकार्पण. 5 दिवसांच्या गणपती विसर्जनानंतर आज गौरी गणपतीचं भक्तिमय वातावरणात होणार विसर्जन. प्रशासन सज्ज. आशिया क्रिकेट परिषदेचा 19 वर्षाखालील महिला T20 cricket आशिया चषक स्पर्धा सुरू करण्याचा निर्णय. आणि चीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई चॅम्पियनशिप हॉकी स्पर्धेत आज भारताची लढत कोरियाशी होणार.